Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो रोज नवनवीन युजफुल अँड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. त्याचप्रमाणे इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने, अर्थातच आपल्या मराठी भाषेतून. तर फ्रेंड्स, आपण डेली 5 इंग्लिश सेंटेन्सेस घेत असतो. तर आधी आपण मराठीतून ते सेंटेन्सेस लिहून घेतलेले आहेत, यांनाच आपल्याला इंग्लिशमधून ट्रान्सलेट कसे करता येईल तेही आपण बघणार आहोत. So our first sentence is त्याला बोलव. हे सेंटेन्स इंग्लिशमधून आपण कसं लिहिणार आहोत? त्याला बोलव means call him. Call him means त्याला बोलव. नेक्स्ट सेंटेन्स आपण घेतलेला आहे तिला बोलव. एखाद्या मुलीला बोलवायचं असेल तर आपण सांगत असतो की तिला बोलव. तर ते सेंटेन्स आपण इंग्लिशमध्ये लिहिणार आहोत कॉल हर. तर हे सेंटेन्स आपलं कंप्लीट झालेलं आहे, हे sentence call her. Next is पुढे जा. आपण कोणाला सांगत असतो की पुढे जा, तर ते आपण कसं बोलणार आहोत? Go ahead. Go ahead. So आपलं फोर्थ नंबरचं सेंटेन्स आहे लवकर कर. आपण कोणाला सांगत असतो की हे काम लवकर कर, तर ते आपण कसं बोलणार आहोत? Hurry up. Hurry up means लवकर कर. नेक्स्ट सेंटेन्स 5 नंबरचा आपण घेतलेला आहे वेळ संपली. जर आपण एखाद्याला काही काम दिलंय, कोणाला स्टडी दिलाय, तर आपण त्याला म्हणतो की एवढ्या वेळेत ते कंप्लीट कर. पण जर वेळ संपली असेल तर आपण त्याला ते म्हणायचंय की वेळ संपली, तर असं न म्हणता आपण त्याला म्हणायचंय time's up. Time's up means की तुझी वेळ संपलीये, तुझं जे वर्क होतं ते करण्याची वेळ आता संपलीये, मीन्स टाइम्स अप. तर फ्रेंड्स, आज आपण 5 इंग्लिश सेंटेन्सेस बघितले आहेत. हे सेंटेन्सेस तुम्हाला आवडले असतील किंवा आजचा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि हो, असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ डेली तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा, ज्यामुळे माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.